मोदींच्या दौऱ्याचा खर्च भाजपच्या खात्यात टाका, संजय राऊत यांची मागणी. एकदा निवडणुका जाहीर झाल्या की पंतप्रधान केवळ कार्यवाहक राहतात, त्यामुळे पंतप्रधान सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाऊ शकत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा खर्च भाजपच्या खात्यातून निवडणूक आयोगानं वसूल करायला हवा, अशी मागणी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. मोदींचा एक दौरा 25 कोटींचा असतो, आचारसंहिता केवळ विरोधी पक्षांसाठी असते का, असा सवाल संजय राऊत यांनी केलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी मेरठ येथील सभेत भ्रष्टाचारांना आपण सोडणार नाही असं म्हटलेलं आहे. हा तर सर्वात मोठा जोक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या आजूबाजूला 10 भ्रष्टाचारी बसलेले आहेत. रोज त्यांच्या पक्षात सरासरी 5 भ्रष्टाचारी सामील होत आहेत. या भ्रष्टाचाऱ्यांच्या भाजपात सामील झाल्यावर फाईल बंद केल्या जात आहेत. त्यामुळे सर्वात भाजपच भ्रष्टाचारी पार्टी झाली असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे.
आणि देशाचे प्रधानमंत्री हे कार्यवाहक प्रधानमंत्री असतात, त्याच्यामुळे त्यांना सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही. आणि जर ते तसे गेले सरकारी विमानं फौजफाटा घेऊन, तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातल्या खर्चाचं बिल त्यांना पाठवायला हवं आणि त्या पक्षाच्या खात्यातून त्या पक्षाकडून ते पैसे वसूल केले पाहिजेत. नरेंद्र मोदी गेल्या काही दिवसापासून, निवडणुका जाहीर झाल्यापासून सरकारी यंत्रणा, सरकारी विमानं, सरकारी हेलिकॉप्टर घेऊन फिरतायत, घोषणा करतायत. त्यांचा एक एक दौरा हा 25-25 कोटीचा असतो. यंत्रणा आणि सगळी त्यांचे सरकारी लवाजमा पाहिला तर काय आचारसंहिता फक्त विरोधी पक्षासाठी आहे, काँग्रेससाठी, शिवसेनेसाठी, राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे? नोटिसा फक्त आम्हालाच येणार? प्रधानमंत्री ज्या पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर करतायत आणि प्रचाराला उतरले सरकारी यंत्रणा घेऊन, हा भ्रष्टाचार नाही? मोदी हे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत, त्यांना अशा प्रकारे कोणत्याही घोषणा करण्याचा अधिकार नाही, त्यांना सरकारी यंत्रणा वापरण्याचा अधिकार नाही. हा सगळ्यात मोठा करप्शन, भ्रष्टाचार आहे. आपण म्हणताय ते मुंबईला येत आहे, काय शोधायला येतात? जमिनी शोधायला येतात. अडाणीला कोणती जमीन द्यायची आहे, कोणती शिल्लक आहे का, ते वरून पाहणार आहेत का? गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षानं, नरेंद्र मोदी यांनी, अमित शहा यांनी मुंबई विकली गौतम अडाणी या त्यांच्या उद्योगपती मित्राला. धारावी विकली, मुंबईचे भूखंड विकले, मुंबईचे उद्योग पळवले. आता मोदी 10 सभा घेऊन काय करणार आहे? अजून त्यांना काय विकायचं आहे? पण एक लक्षात घ्या, मुंबईने 10 नाही, मुंबईत 10 नाही 100 सभा घेऊ द्या, मुंबईच्या जनतेने ठरवलं आहे की मुंबईतून भाजपा पूर्ण तडीपार करायची. देशातून होतेच आहे, पण मुंबईत 10 सभा घेतल्यात तरी त्यांना एकही जागा मिळणार नाही.
ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.